तर नमस्कार मित्रांनो, रामभाऊ पाटील पाटण तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आहेत. तर त्यांची ही नवीन खरेदी आहे, पाहू शकता. याचं नाव आहे सुंदर. तर आता आपल्या सडावाघापूर या मैदानावर त्यानं 4 नंबर केलेला आहे आणि त्या शेजारी त्यांचा दुसरा एक आहे, तो पैलवान एक आहे. हा खोंड बघू शकता तुम्ही. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
संदीप ज्ञानदेव मुळावडे, गाव बिब्बी.
तर मला एक सांगा, ही खरेदी कुठनं केलेली?
ही पुंदीच्या पैलवानांच्याकडून खरेदी केलेली आहे आम्ही.
हा, पुंदीच्या पैलवानांच्याकडनं.
पैलवानांच्या.
कधी, किती दिवस झाला साधारणतः?
तरी तरी 2-3 महिने झाले असतील.
2-3 महिने.
हो, 3 महिने.
काय बैलाची खासियत काय?
बैलाची खासियत एवढीच आहे की बैल कधी मैदानात आला तर शांत कधी बसत नाही. कधीच नाही, कुठल्याच गोष्टीला. एवढी त्याची खासियत आहे. कारण दुई खांदे आहे, दुई खांदे बाहेर.
दोन खांदे? पब्लिक?
पब्लिकवर नाही, आत नाही.
आत नाही का?
आत नाही.
आता पहिला कोणाबरोबर होता?
आता पायरा आपल्या शंकरराव गाडगे मावशी डॉक्टर यांच्या वजीर बरोबर होता.
वजीर बरोबर होता.
हम्म.
काय काय जाणवलं जरा पहिला त्यांच्यावर केल्याबद्दल?
केल्याबद्दल म्हणजे आम्हाला असंच समजलं की आपलं त्याने गटपास केला होता, तर त्यांनी फोन करून आम्हाला विचारलं की बाबा पायरा कसा कसा करायचा, करूया का तुमच्या बैलावर? तर आम्ही अचानक म्हणलं करूया डायरेक्ट. तर म्हणलं ठीक आहे करूया. मग ते फॉन्ट पळवलेलं आम्ही बघितलेलं, त्याच्यामुळे म्हणलं चालतंय करूया. तर त्यामुळे फिक्स झाला. मग आम्ही आलो मैदानात फिक्स करून पळायला.
तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी, खासियत काय थोडी?
ह्यो सुंदर आहे. सुंदरला हिनिवलं की सुट्टी नाही. आत्तापर्यंत आम्ही ह्या बैलाबरोबर आहे. ह्यो बैल रामभाऊ पाटलांचा आहे, पण तिथं आम्ही या बैलाबरोबर आहे. आमासनी किती जणांनी तरी असं हिनिवलंय की तुम्ही कासरं धरूनच मागणं जायच्या कामाचं आहे. पण कासरं धरून का जातो? ह्या गुलालासाठी. ह्या गुलालासाठी आम्ही आतापर्यंत जातो. आम्ही पायऱ्यासाठी पण आम्ही मोठ्या मोठ्या मालकासनी फोन केलं ते. आज मथुर आणि अभिजित भाई सर्जा सोडला तर टोटल बैलगाडा मालकासनी आम्ही फोन केलं ते पायऱ्यासाठी. पण त्यांना पण आता एक सांगणं आहे, एक कडनं पळून आम्ही गुलालात राहिलो आदत घेऊन.
कडनं पळून.
पण आज त्यांना एक सांगणं आहे की बैलाला पैरं तुम्ही 4 महिन्याच्या पुढचं देता असा की 4 महिन्यानंतर आम्ही पैरं देऊ, पण 4 महिन्या पुढचं देण्यापेक्षा आज गाडी गाडीला कडला लावून गाडी पळवा आणि मग तुमचं नियोजन तुम्ही ठरवा, कारण त्या पद्धतीचा बैल आहे. आणि महत्वाची गोष्ट काय,
मधनं जर लागला ना बैल तर बैल मग सुट्टी देत नाही.
जेव्हापर्यंतपासून आणलाय तो आमच्या दावणीला आलाय बैल, तेव्हापासून आमची मान त्यानं कधी खाली गाठली नाही आणि इथून पुढे तो घालू देणार नाही. कोणी त्याला हिनवू नये. आणि आपलं ज्याला पैरा पाहिजे, ज्यानं आपलं हे केलंय शाब्दिक, आपलं समोर बसून हक्कानं सगळं काय आपलं बोलणं करून पैरा भेटतो.
भेटतो.
आम्ही कधी कोणाला नाही म्हणणार नाही, पण
वायदी घेतलेली का?
वायदी नाही, काय नाही.
वायदी आजपर्यंत घेतली नाही, इथून पुढे कधी घेणार नाही.
घेणार नाही.
कारण ते बैल पळतोय, बैलाच्या जेव्हा पैसा कमी होत नाही. म्हणजे आज आम्ही गुलाल केला, 4 नंबरचं मानकरी झालो, आदत घेऊन पळालो. पण त्या गुलालाचा गर्व नाही, कारण आज आपल्यातनं एक बैल असा आम्ही बघितला नाही, पण व्हिडिओ मध्ये आम्ही आतापर्यंत बघितला, बघण्यासाठी प्रयत्न केला पण तिथपर्यंत पोहोचलो नाही. तो आपल्या ह्या बैलगाडी क्षेत्रातनं त्यानं आपलं दुःखद निधन होऊन आपल्यातनं निघून गेला. पण जो काय आपला आजचा गुलाल आहे तो मोठ्या लक्षाला समर्पित.
आता ह्यो बघू शकता तुम्ही या ठिकाणी पैलवान आहे. तर पैलवान विषयी काय सांगूच वाटते तुम्हाला?
पैलवान हा आजच आता दुसरा झालाय, त्याच्यामुळे आम्ही त्याला जास्त पळवीत नाही.
दुसरा झाला आता का?
हा, दुसरा झालाय, त्याच्यामुळे आता जास्त पळवत नाही. जरा 15 दिवसांनी गॅपवर ठेवणार आहे.
बघू शकता मित्रांनो, हा आदत पैलवान आहे. त्याची उंची आणि शरीरसृष्टी बघू शकता तुम्ही.
आता दात लावलाय. दात आत्ता लावलाय त्यानं. गेला म्हणजे.
त्याची महत्वाची खासियत म्हणजे आदतमध्ये त्यानं आतापर्यंत एखादं मैदान पायऱ्यामुळे आमासने अडचणीत आलो असेल.
अडचणीत आलो होतं.
नंतर ज्या मैदानात गेलो त्या मैदानात गटपास आहे.
गटपास आहे.
गटपास आहे.
चालतं, दिसतोच बैल त्या पद्धतीने, काही विषयच नाही.
दुसरा झाल्यामुळे जरा आता त्याला गॅपवर ठेवलाय की जरा गॅपनं मैदान करू आम्ही ते.
रेसल वगैरे काय चालू आहे त्याला आता?
त्याला चालू आहे, चालू आहे.
चालू आहे आता ना?
आता चालू आहे.
तर मला एक सांगा तुम्ही, पुसेगावच्या मैदानामध्ये हा बैल बघायला मिळेल का आपल्याला?
100% भेटणार.
नियोजन कोणाकडे यायचं मग?
नियोजन आपलं विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर.
त्यांच्याकडे नियोजन आहे.
नियोजन असते.
मग पहिला अजून काय माहिती नसेल नक्की?
पायरा मैदानात गेले.
मैदानात गेल्यावर दिसणार ऑन the स्पॉटच. मग काय वाटतं, इथं कमाल करू शकेल का?
करणार 100%.
100 टक्के.
100%.
100%.
आणि विशाल ड्रायव्हरच्या नियोजनात आहे म्हणल्यावर काय विषयच नाही.
विशेष नाही.
विशाल ड्रायव्हरांनी आतापर्यंत आमासनी एवढी साथ दिली की त्यांनी भरपूर साथ दिली की त्यांना आता बोलण्यात, त्यांच्याविषयी बोलण्यासाठी आमच्याकडे शब्द नाही.
शब्द नाही. तर मित्रांनो, बघितलं का, हीच उमेद असते एक सामान्य शेतकरी बैलगाडी मालकाची की जेणेकरून आपला बैल पळावा आणि विश्वास आणि वायदी हे देखील हे महत्त्वाचं असतंय. ते सामान्य बैलगाडी मालकामध्ये आपल्याला बघायला मिळतं. तो पैशाच्या आशेनं नाही तर गुलालाच्या आशेनं पळत असतो. तर चला मग यांना आपण शुभेच्छा देऊया. तर शुभेच्छा तुम्हाला. तर चला मग मित्रांनो, असेच बैलगाडी क्षेत्रातील विविध व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या ATM blog या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारील घंटेचं बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून येणारे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.